Hello guys, welcome back to the new fresh vlog. पुन्हा एकदा तुमचं नवीन एका फ्रेश व्लॉगमध्ये स्वागत आहे आणि आपलं परत एकदा ट्रॅव्हल चालू झालं आहे. मी म्हसळ्यात पोचलो आहे, पण नेहमीप्रमाणे किशोर काय अजून आलेला नाही आहे. त्याच्यामुळे साडेआठचं टायमिंग होतं इथे भेटायचं, पण साडेआठचं टायमिंग असून सुद्धा अर्धा तास लेट झाला हा माणूस. आणि काही म्हणजे काही कारणं देतो, काही तुम्हाला आता आल्यावरती त्याची कारणं ऐकवतो मी, बाकी तुम्हाला दाखवतोच मी आता काय काय खोटी कारणं आम्हाला देतो ना तो. म्हणजे दरवेळेला ती कारणं ऐकून ऐकूनच कंटाळा आलाय. आणि काय द दररोज नवीन कारणं काढेल, काहीतरी नवीन कारणं काढेल, पण कधीच टायमात येणार नाही. साडेआठला भेटायचो, मी त्याला कालच सांगितलं होतं की साडेआठला मी म्हसळ्यात येतोय. साडेआठचं टायमिंग होतं, पण मी आठ चोवीसला वगैरे पोचलो असेल आणि तरी पण हा अजून आलेला नाही आहे. आता कारण आहे का? हा बघा आत्ता आलाय हा. हे बघा त्या गाडीची पण बघा काय अवस्था झाली. तो हार बघा त्याचा कुठं आहे, तो बघा वर गेलेला, आता खाली आलाय. लॉक आहे. कितीला भेटायचं होतं आपल्याला?
हा आपल्याला आपल्याला नऊ वाजून चार मिनिटांनी.
हा किती वाजून?
नऊ वाजून हे बघ, नऊ वाजून चार मिनिट वेळेवर आला.
साडेआठला तुला सांगितलेलं आणि तरी तू अर्धा तास लेट येतोस.
अरे बापरे, काय रात. अरे ब अरे वा बाप दर्पण. अरे बापरे, गाडी बाजूला ट्रॅफिक झाला.
आणि कारण पण जायला शपथ रे बाबा, तू तर कंटाळा आणलायस रे भाई.
बंद कर रे यार. अरे बंद कर रे गाडी, गाडी नाही. अरे मोबाईल बंद कर रे. अरे
हे बघा का काय झालंय देव जाणो, आज कसा काय तो थंडीच्या वेळेस पाऊस पडलाय हो. हे बघा नुसता पाऊस. मला तर टेन्शन आहे येताना भिजीन की काय भाई. नेहमी आम्ही माणगाव इकडनं जातोच, म्हणजे आपला माणगाव हा रूटच आहे जो जातोय मधून चांदोरे मार्गे. पण चांदोरेला जाताना नेहमी आमचं होतं की अरे देवळात जायचंय, देवळात जायचंय. सो चांदोरेला जे मंदिर तुम्हाला लागतं, म्हणजे टुवर्ड्स Shriwardhan जात असाल तर लेफ्ट साईडला, आणि हे बघा हे दाखवतो मी, आणि टुवर्ड्स माणगाव जात असाल तर ते राईट साईडला लागतं. सो ते जे मंदिर आहे, कालच आमचं डिस्कशन झालं की नाही इथे थांबूया, कारण का एक चांगली प्रसन्नता आहे या परिसरात आणि नक्की इथे काय काय आहे आणि खूप सारे देवस्थानं एकाच जागी आहेत. सो त्याबद्दल पण तुम्हाला मी सांगतो आता. बघा हा पूर्ण परिसर आहे जो आपल्या चांदोरेमध्ये लागतो आपल्याला, आणि ही देवळं आहेत आणि त्या देवळांचं प्रत्येक वेगवेगळं. आता हे पहिलंच आपल्याला जे मंदिर लागतंय ना, हे मारुतीचं मंदिर आहे.
जय बजरंगबली. हे बघा, हे मारुतीचं मंदिर आहे आणि त्याच्यानंतर इकडे जे दुसरं लागतंय ते चंडिका आणि महालक्ष्मीचं मंदिर आहे. म्हणजे इथे दोन देवस्थानं इथे आहेत. आता ते मला वाटतं लॉक आहे, पण बाहेरूनच आपण दर्शन घेऊ. हे बघा, या दोन मूर्त्या आहेत, या चंडिका आणि महालक्ष्मीच्या आहेत. आणि इथूनच पुढे आपण गेलो तरी दुसरं एक आपल्याला मोठं मंदिर दिसतं. इथे सुद्धा हे तीन देवस्थान आहेत, या तीन मूर्त्या आहेत, जे आपली झोलाईची म्हणली जाते, नवलाईची म्हणली जाते, अजून एक आणि ते काय वा आ वाघजाई.
वाघजाई, वाघजाई,
झोलाई, नवलाई आणि वाघजाई अशा तीन देवी इथे प्रतिष्ठित आहेत.
नवलाई, झोलाई, वाघजाई.
झोलाई, वाघजाई. ओके, आपण दर्शन घेऊया आधी. हे बघा, या ज्या तुम्हाला सगळ्या मूर्त्या दिसत आहेत ना, या खूप प्राचीन आहेत. आता आपण प्रयत्न केला होता जाणून घ्यायचा की किती प्राचीन आहेत, पण त्याचा आपल्याला काहीच कुठे संदर्भ लागला नाही अजून किती जुने आहेत. कारण का प्रत्येकजण गावातलं तेच म्हणतं की खूप आधीपासूनच्या मूर्त्या आहेत, म्हणजे ते लहानापासून बघतायत. आता पंजोबानी वगैरे त्यांच्या त्या गोष्टी सांगितल्या तिथपासून ते तशाच आहेत. आता त्याला किती वर्ष झाली असतील त्याचा काहीच अंदाज नाही. आणि कोकणातली म्हणजे आता आपल्याकडची तुम्हाला खरं सांगायचं तर Shriwardhan मधली तुम्ही देवळं बघितली असतील, त्याच्यानंतर आजूबाजूला आपल्याकडे म्हसळ्याला सुद्धा देवळं आहेत, माणगावला सुद्धा देवळं आहेत, पण kokan पद्धतीची आणि त्या कोकणी पद्धतीने बांधलेली ही अशी देवळं फक्त मला इथं दिसत आहेत. कारण का आता आपल्याकडची देवळं जरा डेव्हलप होत चालली, बांधकाम वाढत चाललं त्याच्यामुळे, पण हे सगळं तसंच आहे. म्हणजे लाकडी बांधकाम थोडंफार चेंजेस केलेत त्यांनी, पण कलर वगैरे मारलाय, पण याची जी बांधणी आहे, कौलारू घरं असतील, बसका असेल, समोर असं आवळतं एकदम उतरता एक स्लोप असतो तसा आहे, तो तसंच कोकणी पद्धतीचा असतो तसाच ठेवलाय त्यांनी.
हे मंदिर आहेत ना, म्हणजे असं ऐकून आहोत आपण, मूर्त्या ज्या आहेत त्या उत्खननात सापडल्या, खूप जुन्या पद्धतीमध्ये याचं बांधकाम पण केलंय, स्वयंभूत.
हां, अच्छा, उत्खननामध्ये सापडले. हां, स्वयंभूच बोलू शकतो ना आपण, स्वयंभू मूर्त्या आहेत सगळ्या, कुठली बांधकाम केलेलं नाही.
निलेशदा, आपण म्हणजे आता मंदिर खूप बघितली, आता नवीन मंदिराकडं जाण्याचा कल खूप वाढलाय. हे तोडतात आणि नवीन हा आर सी सी काय बोलशील याला?
जीर्णोद्धार.
मला तर नाही पटलं या सगळ्या गोष्टी. जो माहोल आहे, जो आनंद आहे, तो नाही मिळत त्या मंदिरामध्ये. ह्या मंदिरात जसं मिळत.
पॉलिश्ड, थोडक्यात काय पॉलिश्ड झाली खूप, टाईल्स लागल्या.
हो, बरोबर. ते आता असंच एक प- पद्धतीचं मंदिर आपल्या रा म्हसळ्यामध्ये तांबडालीमध्ये राधाकृष्ण मंदिर आहे. अगदी अशा पद्धतीचं थोडंसं लुक वगैरे आहे.
हम्म.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे ही जी जुनी परंपरा आहे ती शाबूत ठेवावी असं एक अ, व्यक्तिगत मत आहे. जसं आमचं क्षेत्रफळ मंदिर होतं, पण तो धरणाच्या वेळेला आम्ही अ, पाण्यामुळे आम्ही उचल शिफ्ट
हा,
अच्छा अच्छा.
केला. पण ती समजा ती प- अ, तशी परिस्थिती होती म्हणून आपण ती बदलण्याचा प्रयत्न केला.
हम्म, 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 हम्म.
परंतु जी जुनी संस्कृती आहे किंवा जुना जो ढाचा आहे तो ठेवायला काय हरकत नाही.
शंभर टक्के ठेवला पाहिजे. पुढच्या पिढी काय बघणार यार, आर सी सी शाईन शाईनच भक्ती आहे.
हो, या या गोष्टी आहेतच.
ओल्ड is gold कधी कळणार त्यांना?
खरं आहे. कारण का पांडवकालीनच आहे. कारण का ह्या आता ते तसंच म्हणत होते की जे गावातल्या आपण त्यांना विचारलं नाही मंदिराबद्दल, तर ते असं म्हणाले की ह्या मूर्ती पहिले तिथे होत्या मागे डोंगरावरती, तिथे म्हणजे डोंगरावरती मी तिकडे पाठच्या पाठच्या भागातच, पण तिथून त्यामुळे इथे त्याची स्थापना चांगली झाली.
डोंगरावर माग.
पण स्वयंभूच आहे त्या गावामध्येच त्या स्वयंभू मूर्ती आढळून आल्या उत्खननामध्ये. सो असं आहे. आणि पॉलिश बिलिश ते तसंच आता अजून इथे तरी तसं झालेलं नाही आहे, पण ही ही हे बांधकाम आहे ना, हे सगळीकडे बघायला मिळतं. म्हणजे कुसुमादेवी असेल, आपलं सोमजाई असेल किंवा आपली काळेश्री देवी असेल, तिथं सगळीकडे लाकडी बांधकाम असं वरती आहे.
हा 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 हा
काळेश्री देवीला तरी नाही, काळेश्री देवीचं आता पॉलिश झालं मंदिर.
म्हणजे जेव्हा अभिषेक म्हणजे जेव्हा अभिषेक व्हायचा ना तेव्हा सगळे मंडळी इथे अर्धे चार चौकडी असे उभे राहून तो दर्शन घेण्यासाठी असा बांधण्याचा प्रयत्न होता तेव्हा.
हो, असेल असेल.
आणि तेच आपण बघतो दरबारात.
म्हणजे जसं दरबारात केलं जातं तसं दरबारासारखा त्याला एक लुक दिलाय.
हा
पण छान आहे आणि प्रसन्न आहे इथलं वातावरण. खूप दिवस इथे यायचं होतं, पण आम्ही कालच ठरवलं होतं की नाही आपण इथं उद्या येऊ ना, त्या उद्या थांबायचंच इथे म्हणून.
बरेच दिवस बोलतोय, आज आलो आपण.
हो हो. म्हणजे बघा ना किती एकदम शांत परिसरात ही मंदिर आहेत. आणि आता ही जी तीन मंदिरं आहेत ते आहेतच, म्हणजे हनुमान असेल, चंडिका महालक्ष्मी असेल, झोलाई देवी, नवलाई देवी, वाघजाई देवी, ह्याची तर मंदिरं आहेतच इथे. पण इथेच मागे ते म्हणाले की शंकराचं सुद्धा एक स्थान आहे, त्याच्यामुळे इथे शंकराचं पण मागे मंदिर आहे, पण ते मागे आहे, आपल्याला बघता येणार नाही आत्ता, पण छान वाटतं इथं. हे बघा, हे जे दिसतंय हे सुद्धा काहीतरी उत्खननामध्येच मिळालेलं असेल, पण आता त्याला नक्की काय म्हणावं हे ॲक्च्युअलमध्ये माहीत नाही आहे, कारण काही इन्फॉर्मेशन द्यायला आपल्याला इथे कोण अवेलेबल झालं नाही आणि आपल्याला इथली इन्फॉर्मेशन कुठे ऑनलाईन सुद्धा मिळाली नाही म्हणून. सो काहीतरी याचा अर्थ असेल, कशासाठी तरी नक्की वापर होत असेल. फायनली आता माणगावात पोहोचलोय. माणगावात आपल्याला जायचं कुठे ते पण तुम्हाला सांगतो, पण त्याआधी आम्ही इथे आलो होतो, जरा किशोरला चहा प्यायची होती आणि ॲक्च्युली नाश्ता तिकडेच करायचा होता, पण असं झालं की आम्हाला डोसा दिसला आणि गरम गरम डोसे आम्ही कंट्रोल नाही करू शकलो, तर बोललो नाही डोसा खाऊनच जाऊ. हा <laughs> सो डोसा खायला या. चला फायनली आपण टी एम कॉलेजला पोहोचलोय, माणगावमध्ये जे आहे, आणि तिथे मेहता कॉलेज, जिथे आपण ना यूथ फेस्ट बसवतोय, म्हणजे त्यांचं street play आपण बसवतोय.
मेहता कॉलेज.
सो इथे आपल्याला आता street play पहिले बसवायचं आणि नंतर मग पुढचा दिवस काय आहे ते तुम्हाला सांगेनच. पण दिवसाची सुरुवात आज चांगली झाली, देवळात वगैरे जाऊन आलो. सो इथला पटकन आता street play ब्लॉकिंग करून घेऊया. आज ब्लॉकिंग आहे, बाकी सगळं तर स्क्रिप्ट वगैरे दिली होती.
येस.
सो बघूया आता कसं काय काय होते तुम्हाला दाखवतो. चला फायनली प्रॅक्टिस चालू आहे, फक्त पहिला सीन पॉलिश केला आणि नाश्ता करतोय. सो मग नाश्ता झाला की परत मग त्यांचे सीन जेवढे आहेत तेवढे ब्लॉक करायचे. एक पहिला सीन ब्लॉकिंग झाले पूर्ण टोटली.
पोरं जाम शांत आहेत, स्ट्रगल खूप आहे आमचा चॅनलप्रमाणे.
हो, आणि तो खरंच ॲक्च्युली मुलं सगळी नवीन आहेत, म्हणजे फ्रेशर आहेत, कुणी आधी परफॉर्म केलेलं नाही आहे, त्यामुळे जरा जास्त, पण फ्रेशरच चांगलं परफॉर्म करतात, त्यांना फक्त त्याला कळलं पाहिजे की मला येतं करता, पण चांगलं करतात. पहिल्या सीनची ब्लॉकिंग झाली, आता बघूया कसं करतात.
बॉडीला काय करायचं ते सांगा आधी, मला तर परफॉर्म तुम्ही रेडी करेक्ट आहे. चला हे बघा, आत्ता आमचं तीन सीन बसवून झालेत आणि हे बघा ही आमची टीम आहे सगळी. हे दाखव रे, आपल्या मुली कुठे गेल्या? हे बघा ही आमची टीम आहे. करतायत परफॉर्म चांगलं करतायत.
हावरी टीम.
हावरी टीम.
हा,
चहा वगैरे पितात आता, जरा एक टी ब्रेक झालाय.
आणि मशावरनं स्पेशल इन्स्ट्रुमेंटवाला बोलवलं आपण
हो, आपल्या कॅम्पला पण आता हा सोबत आहे आज. चला फायनली आत्ता आपलं झालंय इथलं काम आणि माणगावतून आता आपण निघू. पण पहिले आधी थोडं काहीतरी खाऊन घेऊ, जेवू आणि मग पुढचा आपला प्रवास चालू करायचा आहे आपल्याला, कारण का आपल्याला आता इथून गोरेगावला पण जायचं आहे. सो पतू वगैरे पण येतोय, तो आल्याच्या नंतर मग निघू. बाकी आम्ही तर फ्री झालोय आता, थोड्याच वेळात लगेच मग जेवतो आणि मग निघूया पुढच्या डेस्टिनेशनला आपल्या. आपल्यासोबत अमित सर पण आहेत आणि सरांच्याच कॉलेजला होतो आपण, पथनाट्य वगैरे आता तिथेच बसवतोय, कारण काही उडान फेस येतोय, त्या उडान फेससाठीच. सो सर कसं वाटतंय, मुलं कसं करतात?
मस्त बेस्ट परफॉर्मन्स. मुलांनी दोन दिवसामध्ये परफॉर्मन्स दाखवून दिला खरंच.
हो हो, आणि नवीन सगळे आहेत तरी सुद्धा दोन दिवसामध्ये खूप इम्प्रुव्हमेंट आहे.
काही त्यांना गण नाहीये त्याच्यातला पथनाट्यामधला.
हो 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 सगळे फ्रेशर्स, सगळे फ्रेशर्स, पाहिलं नव्हतं पथनाट्य, खरं आहे.
<laughs> पाहिलेलं पण नाहीये पथनाट्य काय ते.
सो चाललंय, प्रॅक्टिस होते, अजून काही दिवस आहेत आमच्याकडे. सतराला कॉम्पिटिशन आहे आपली, दगड अटकरे कॉलेजलाच आहे, पण येईल माझ्या नंबर तर शंभर टक्के आणायचाच आहे सर.
सतराला.
सो चालू आहे, त्याच्यासाठीचा सगळा खटाटोप चालू आहे, <laughs> पण होईल, करतील.
त्याच्यासाठी सगळी तयारी सुरू आहे.
चला जेवण तर आमचं झालंय. हे बघा बाकी तर सगळं आटपायला आलंय. आता फक्त स्वीट घेतलंय, खीर खातोय आणि मग आता पहिले फक्त टेन्शन तोच आहे की आता सेशन घ्यायचं आहे, सुस्ती आली नाही पाहिजे फक्त, एवढंच, बाकी काही नाही. चला फायनली रेडी पण झालोय, पतू पण आलाय आणि प्रतीक पण आहेच, आणि आम्ही दोघं पण चेंज केलंय कारण का आपल्याला तिथे वेळ गेला माणगावला. सो जेवून आता लगेच निघालोय आणि आपल्याला ऑलरेडी उशीर झालाय. आपल्याला तीनला पोचायचं होतं, पण आपल्याला ऍक्च्युली जरा ते प्रांत सर पण भेटले, सो त्यांच्याजवळ बोलत होतो, त्याच्यामुळे उशीर झाला आणि निघायला पण लेट झालं.
हा
आणि आता लोकेशनवर लवकरात लवकर पोचू, आपलं सेशन कंप्लीट करू. तिथे सगळे वाट बघतात ऍक्च्युली.
होय होय,
हा, सो आता तिथे भेटतो तुम्हाला. अभी N S S camp ऐसे मोड पे लेके आया जहाँ तीन रस्ते हैं. जायचं कुठे आहे पण? किस मोड पे ले आया. अंदाज पंची टन,
गाड्या जाईल ना,
अंदाज पंची टन दहा वीस तीस.
थांब जरा, थांब, फोन करूया.
जिथे रस्ता वळलाय ना, वाळू जिथे वळले ना किशोर, त्या दिशेने जायचं.
<laughs> हा म्हणजे रहदारीचा वाटला पाहिजे काय? मग इकडे तर मला वाटतं दहा वर्ष कोण नाही गेलाय. कुठे जायचं किशोर? आणि फायनली त्या तीन रस्त्यांवरचा वरचा वरचा रस्ता आम्ही निवडलाय, कारण का मग आम्ही फोन पण लागत नव्हता सरांना, मग आम्ही आमच्या मनाचं थोडं केलं, पण करेक्ट आलो. काय बोलतो? सो खूपच रस्ता बारीकच आहे, पण चाललोय आता गावात.
असं का वाटतंय तो रस्ता असा इकडे फिरून येतोय?
मला म्हणजे वाटतंय. फायनली खूप वेळानंतर आम्ही गावामध्ये पोहोचलोय आणि गोवेला वगैरे फिरून आम्ही शेवटी कुशेडेला पोहोचलोय. पण आलोय आता आणि कॅम्प गावामध्येच आहे. बघूया आता लोकेशन कशी आहे, मुलं कशी आहेत ते सगळे आता कळतील, पण सगळं दाखवतो तुम्हाला गेल्यावरती. काय बोलायचं आहे कोणाला?
Let's go.
लय रस्ता चुकलोय आणि टाइम बेकार गेलाय.
हम्म.
आता बघू.
चलो चला, फायनली सेशन तर झालेत तिघांचे सुद्धा आणि आपला शेवटचा जो सब्जेक्ट देतो आपण ते सब्जेक्टसाठी सगळे बसलेत. सो डिस्कशन चालू आहे आणि पथनाट्य आता थोड्याच वेळात परफॉर्म करतील आणि मग त्याच्यानंतर आपला शेवटचा जो मेन सेशन आहे तो एक होईल आणि मग आपलं सेशन एंड होईल. पण बघूया आता, डिस्कशन चालू आहे त्यांचं. या कॅम्पसाठी तीनच बॅच आहेत. इथे एक ग्रुप आहे, इथे एक ग्रुप आहे, इथे एक ग्रुप आहे, म्हणजे तीनच ग्रुप आहेत टोटल जोशी वकील कॉलेजचे आणि त्याच्यामुळे हे तिघ तीन ग्रुप परफॉर्म करणार आहेत आता.
ते सांगत होते की खूप छान असणार आहे, छान असणार आहे. आणि आज तेव्हा मी जेवणासाठी आलो होतो, मी लगेच जाणार होतो, पण काहीतरी छान आहे म्हणून थांबायचं म्हणून मी थांबलो आणि खरं खूप भारावून गेलो.
<laughs>
ह्या मध्यंतरीच्या काळामध्ये ह्या गोष्टीचा थोडा विसर पडत चालल्यासारखं जाणवलं, पण मी तुम्हाला धन्यवाद देऊ इच्छितो. ॲन्युअल फंक्शन्स होतं त्याच्या अगोदर जा, आणि मग त्यामुळं काय होतं की आमची मुलांबरोबरचं रिलेशन्स जे आहेत ती कॅम्पमध्ये खूप डेव्हलप होतात.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर की ओव्हरऑल जे पुढचा जो कालावधी असतो मग त्यांच्या पण दृष्टीने असेल किंवा आमच्या पण, आमचं त्यांचं जे काही कॉर्डिनेशन आहे किंवा जी काही सलगी असणं गरजेचं आहे की आम्हाला त्यांना जास्तीत जास्त काहीतरी देता येईल, जी अटॅचमेंट आहे ती होण्यासाठी आम्हाला ह्या एन एस एसच्या कॅम्पची खूप नितांत गरज असते. आणि त्याच्यामुळे आम्ही सक्सेसफुली बाकी इव्हेंट जे आहेत ना ते करू शकतो असा आम्हाला गेल्या अनेक वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. तर मला प्रकर्षाने जाणवलं की परवाच्या दिवशी जेव्हा मला ह्या लोकांना मोटिवेट करण्यासाठी मी बोलत होतो त्यांच्याबरोबर, ही येणारीच होती, त्यांच्याजवळच बोललो, जी येणार नाही ती जर मला भेटली असती आणि केवळ अशा कार्यक्रमाचं जर काही मला माहिती असतं तर निश्चित मला वाटतं की मी अजून वीस पंचवीस मुलं सहज आणू शकलो असतो सर. सामाजिक जाणीवा असेल किंवा हे ग्रामीण सगळं संस्कार आहेत, हे कल्चर आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता बरीचशी गोड ही जी आहेत ती सगळी मला वाटतं खेड्यापाड्यातलीच आहे. आता आम्ही लोक गावापासून आमच्या दूर चाललो, जेव्हा मी माझ्या मुलांना मुलींना म्हटलं की मला कॅम्पमध्ये जायचंय, तर तिने मला कॉमेंट्स केलं ना की जशी मगाशी कुणी काय केलं होतं, आपल्या पण गावाला जा कधीतरी कॅम्पसाठी. तर सांगण्याचं तात्पर्य असं की ही जी काही राहाटी आहे याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होणं, त्याबरोबर आपली वास्तवता आणि आपलं जे काही वास्तविक जीवन आहे ते कुठेतरी रिअलाइज होणं आणि त्यासाठी जो सबकॉन्शियस माइंडमधून जो कॉन्फिडन्स येणं गरजेचं आहे तो सर तुम्ही आणला.
नाही.
निश्चितच मी तुम्हाला एक अभिवचन देतो ॲज माझ्या अधिकारामध्ये की नेक्स्ट अकॅडमिकमध्ये अशा टाईपचा इव्हेंट, म्हणजे तो फक्त आपण एन एस एसची कॅम्पची वाट नाही बघायची, आपण ओव्हरऑल तुम्ही डिझाईन करा दिवसभराचं, दोन दिवसाचं असं काय शेड्यूल असेल, मी मॅनेजमेंट बरोबर त्या सगळ्या गोष्टी चर्चा करेन आणि आम्ही त्याचं इम्प्लिमेंटेशन करू की अशा प्रकारचं मुलांचं जे काही रिअलायझेशन आहे ते होणं गरजेचं आहे. आणि हे तुम्ही इतकं सोस म्हणजे अगदी ह्याच्यापासून जे काय तुम्ही करताय ना ते अमूल्य आहे सर. ह्याची किंमत ॲज अ टीचर म्हणून, ॲज अ एक सोशल ॲक्टिव्हिस्ट म्हणून मी सांगतो की ह्या गोष्टी होणं फार गरजेचं आहे. आणि आम्ही एवढा एक्सपिरियन्स घेतल्यानंतर पण फार नाही मुलांना रिअलाइज करू शकत. शिकवत असताना म्हणा किंवा एखादी गोष्ट त्यांना समजून देत असताना म्हणा, एक आम्हाला एक्स्ट्रीम लिमिट पडतं की कितपर्यंत आम्ही त्यांना आमच्या सोबत आणू शकतो. आता माझ्या फ्रेंड सर्कलमधल्या ह्या मुली मुलं आहेत सगळी, आमचे खूप क्लोज रिलेशन्स आहेत, पण तरी पण आम्हाला त्यांना आत इतकं नाही आणू शकत की जे तुम्ही ह्या अगदी वीस मिनिटाच्या सेशनमध्ये आणता. म्हणून मी आमच्या एन एस एसच्या युनिटच्या माध्यमातून महाविद्यालयाचं आणि आमच्या संस्थेच्या वतीने आपलं अत्यंत आभारी आहे. आणि अशाच प्रकारे तुम्ही खूप चांगल्या प्रकारचं हे काम सामाजिक जाणीवेतून उभं केलेलं आहे आणि ते प्रत्येक महाविद्यालयामध्ये जाऊन एन एस एसच्या माध्यमातून असेल, अदरवाईज इतर तुम्हाला जेव्हा पण संधी मिळत असेल तेव्हा हे सत्कार्य तुम्ही करा. निश्चितच उद्याच्या भारतासाठी तुम्ही फार मोठं योगदान द्याल. धन्यवाद.
ए चलो बाय गाईज, बाय. ए बाय बाय. अरे तुम्ही येताय ना सोबत? सोबत नाहीत? ए चलो bye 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 bye. ए चला बाय. आणि फायनली आपला कॅम्प झालाय आणि मजा आली, मस्त होती बॅच, मुलं पण छान होती, सगळ्या गोष्टी समजून घेण्याची त्यांच्यात कॅपेबिलिटी आहे.
सो त्यांनी त्या पॉझिटिव्हलीच घेतलं. पण खूप सुंदर कॅम्प झाला. एक अजून आमच्या लिस्टमध्ये ॲड झालं कॉलेज. ओके, सो आणि मजा आली.
अरे मस्त मजा आली.
ह्या वर्षातलं आपलं दुसरं नवीन कॉलेज होतं हे.
स्पिरिटेबल बॅच, स्पिरिटेबल बॅच होती.
हो
म्हणजे त्यांना माहित नाही की आपण एवढे मस्ती करतो आणि तीच पोरं येऊन अरे एवढे प्रॉपर सिरियस एक वे दाखवतात, रस्ता दाखवतात.
हो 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 हां हो हो हो
अं, म्हणजे आम्हालाच मजा वाटली या गोष्टी करताना, मजा येते.
पण छान वाटली. ॲक्च्युली तुम्ही जर ह्या आत्ता आपला दोशी वकील कॉलेजचे कोण बघत असाल तर खरंच तुम्ही खूप चांगले आहात आणि तुमच्या शिस्त आहे. बाकी काही गोष्टी सांगितल्या असेल तर डोक्यात नका घेऊ, पण खरंच मजा आली तुमच्यासोबत कॅम्प करून. आणि नक्कीच व्हिडिओला लाईक तुम्ही पण करा. हा का, तुमचा कॅम्प आहे म्हणून आता करून घे पाहिजे लाईक
हा आत्ताच कर, आत्ता आत्ता अ, बघू नको कर.
तर. <laughs> आणि
हा
फॅमिली वा,
आमचा आपला ट्रॅव्हल तर चालू आहे. हा,
हा.
YouTube ची फॅमिली वा.
YouTube ची फॅमिली आमच्या आपल्या आपल्या प्रतीक पहिल्यांदा आला, प्रतीक पहिल्यांदा आला.
आज प्रतीक पहिल्यांदा आलाय मला वाटतं आपल्यासोबत. प्रतीकचा म्हणजे प्रतीक आहे ना, प्रतीक बद्दल सांगतो मी.
हम्म हा
स्टेज डेअरिंग आणि अजिबात मजा नाही, काहीच त्याला भीती वाटायची.
हम्म हम्म
पहिला आपण त्यांना चान्स दिला तर पण कुठं अं, वासुदेव झिजला घालणार नाचून नाचून, पण शिकला, शेकला.
हा हो <laughs> हा हा
आज सोबत इन्स्ट्रुमेंटचा बादशाह म्हणून तो मिरवते बाई आपल्यामध्ये.
हा
ती गोड एक अं, गोष्ट आहे.
नाही, चांगलं आहे, चांगलं आहे. सो आपला आता प्रवास चालू झालाय, आता बघूयात कसं तसं काय काय होतं ते तुम्हाला पण बघायला मिळेल. रिटर्नचा प्रवास आपला कसा होतोय. फायनली आम्ही माणगावला पोहोचलोय आणि माणगावमध्ये आता जरा चायनीज खाऊन जातोय. भूक पण लागली होती, भूक पण लागली होती. सो काय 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 घ्यायचं काय घ्यायचं विचार आणून आणून मग शेवटी आम्ही दमून काहीतरी दुसरं घेतलंय. राईस घेतलंय नॉर्मल आणि चिली घेतली आहे. सो आता किशोरचा चिली ऑप्शन होता राईस सोबत खाण्याचा. सो बघूया कसा वाटतंय आता.
बेस्ट आहे, बेस्ट आहे.
हा ठीक आहे, कळेल खाल्लंय नाही काय.
चॉईस केलाय त्यांनी, चॉईस केलाय.
तुम्हाला काय म्हणायचं आहे का? हो, पण ही ही लाईट ती जरा कसली दिसते बाबा. ओ my my. <laughs> चला खायला या. फायनली जेवण वगैरे झालंय मस्त. आता काय सांगू आता,
नाही झालं, नाही झालं.
सुचत नाही मला, काय सुचत खरंच नाही सुचत जेवणावर, काय सुचत नाही.
चिली पार्सल घेतली.
ऍक्च्युली ऍक्च्युली ओनर ऐकतोय म्हणून काय बोलत नाही आम्ही, पण मस्त चायनीज वा.
चिल्ली आणि चिल्ली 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 अशी होती.
पण झालंय आता, वाजले किती वाजले रे? खूप लेट झालं ऍक्च्युली,
सव्वा दहा.
सव्वा दहा वाजलेत. आणि एन एस एस कॅम्प हा डिसेंबर आणि जानेवारी महिना आमचा कसा चाललाय हा आमचा आम्हाला माहिती आहे, पण ती एनर्जी पहिल्या दिवशी होती तशीच टिकून आहे.
So much busy.
आणि एन एस एस साठी कधीही कुठेही कसंही.
या
ओके, सो आता नेक्स्ट कॅम्प पण आहे, सो उद्याचा पण कॅम्प तुम्हाला बघायला मिळेल. पतू चाललाय आता. ओके, उद्याच्या कॅम्पला I think पतू नसेल पतू.
Yes.
सो आता हा निघून झाला, आता आपण पण जाऊया ना, उशीर झाला ऑलरेडी, सकाळी निघायचं परत.
चलो बाय बाय.
Hello.
चलो. अरे हा तिकडे काय करत होता प्रतीक?
अरे
अरे काय करत होता?
हम नाही, उद्या तर नाही.
काय ब्लॉग संपला का अजून? ब्लॉग खतम नाही हुआ है, लाईक करून घ्या तोपर्यंत. चला फायनली आता म्हसळ्यात पोहोचलोय आणि Pratik bye, Kishore bye, उद्या भेटूया आता.
bye bye bye. सावकाश जा.
हा नेक्स्ट व्लॉगमध्ये आता भेटू डायरेक्टली.
हं?
ओके बाय काय, चलो निकलते फिर.
तू हे कधी करशील
काय
वेदक कॉलेज नाही, पोलादपूर कॉलेजचं ब्लॉग.
तो अरे पोलादपूर कॉलेजचं भरपूर दिवस राहिला आहे, पण आधी मला वाटतं हा पडेल आणि त्याच्यानंतर पोलादपूर कॉलेजचं पडेल.
मग हा पहिला. हां,
तो खूप डेटा राहिला आहे भरपूर दिवस.
तू जोशी कॉलेजला जाम प्राधान्य देतोस.
जोशी कॉलेजला प्राधान्य असं नाही <laughs> तर राहिला तर फ्रंटला म्हणून एडिट करेन रिसेंटमध्ये.
अच्छा ठीक आहे, चालेल.
चलो चलो निकलते. चला फायनली आता किशोर पण गेलाय आणि प्रतीक पण गेलाय. सो आता एकटा उरलाय. सो आत्ता आपला प्रवास चालू होतोय Shriwardhan साठीचा. सो चला आता तुम्हाला डायरेक्ट मला वाटतं घरीच भेटतो मी. या व्लॉगचा एंड मी त्या दिवस रात्री करायला विसरलो, त्याच्यामुळे हा व्लॉगचा एंड मी एडिट करायला बसलो तेव्हा मला कळलं की एंड केलेला नाही आहे. सो आत्ता मी एंड करतो या व्लॉगचं. तुम्ही आतापर्यंत लाईक नसेल ना केलं तर लाईक करून घ्या, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि जे आम्हाला पहिल्यांदा बघतायत त्या कॅम्पमधले कोणी असतील तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि आमच्या बाकीच्या व्हिडिओसुद्धा चेकआउट करा. सो तुम्हाला नक्की मजा येईल. Thank you so much for watching this vlog guys and bye.
I'm working, I wanna be great, yeah. Working, I wanna be
आता बघू
चलो
हे दा दोन मिनिटं जरा मला बघायचंय जरा असं हे कर ना.
टायमिंग कसं होतं.
काय करू, रेडी व्हायचंय?
हा,
घे घे, हे पण व्लॉगमध्येच करा.
नको, हे कट करा.
be paid, yeah. Every decision I made, yeah. I ain't ever been afraid, nah. I'm always trying new things, yeah. That's how you grow and succeed, yeah. Man, you just gotta believe, yeah. So listen up while I proceed, yeah. Want a couple hundred grand, like, yeah. Got a couple hundred plans, like, yeah. Man, I do.